ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
वा!रे टेक ग्रुप आयोजित अर्जुनवाड प्रीमियर लीगचे उद्घाटन. वा!रे टेक ग्रुप आयोजित अर्जुनवाड प्रीमियर लीग पर्व चारचे उद्घाटन डबल महाराष्ट्र केसरी चंद्रहार पाटील, समित कदम यांच्या हस्ते पार पडला.
कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून गणपतराव पाटील, सरपंच स्वाती कोळी, सौरभ शेट्टी, अजय पाटील यड्रावकर, करण जामदार, आदित्य घाटगे, विश्व मानगावे आणि गावातील विविध संस्थांचे पदाधिकारी आणि सामाजिक कार्यकर्ते यांच्या उपस्थितीत पार पडला. यामध्ये प्रमुख आकर्षण हे प्रथम क्रमांकाला चांदीचा फिरता चषक हे होते. प्रथम क्रमांकाचे मानकरी योगेश सारस्वत फ्रेंड्स सर्कल यांचा, तर द्वितीय आणि तृतीय अनुक्रमे रुद्र स्पोर्ट्स आणि संस्कार स्पोर्ट्स यांनी पटकावला. अर्जुनवाडमधील ग्रामस्थ आणि क्रिकेट प्रेमींची उपस्थिती लक्षणीय होती. वा!रे टेक ग्रुपने केलेल्या या ऐतिहासिक सामन्याचे नियोजनाबद्दल पंचक्रोशीतून कौतुक केलं जात आहे. महानकार्य न्यूजसाठी कृष्णात हेगण्णा, अर्जुनवाड.